सर्वांना
सर्वांना नमस्कार.
आज आपण या ठिकाणी इथं काही देवनागरी अक्षरलेखनाचे काही अक्षर आपण पाहणार आहोत. यामध्ये आहेत य, र, ल, श ही अक्षरे आपण पाहणार आहोत वेगवेगळ्या प्रकारची. चला तर बघूया आता आपण. पहा, हे अशा प्रकारचे एक य, यानंतर पहा हे असं, हे याच्यात आणि याच्यात फरक आहे. हे अशा प्रकारचे एक य. यानंतर आपण र पाहणार आहोत. हे एक आणि जे दुसरं जे आहे ते पहा, हे असं आणि असं पुन्हा नंतर रिटर्न खाली य, र. आता यानंतर आपण ल पाहूया. हे एक, हे ल. आता हे अशा प्रकारचं आहे. दुसरं जे ल आहे ते दोन पाकळ्याचं. पहा, हे ल. यानंतर आपण श पाहूया. हे असं एक श. श मध्ये वेगवेगळे प्रकार आहेत ते आपण पाहूया इथं. पहा, हा इथून असा इथं वर आला, हा एक श. आणि जो दुसरा श आहे तो आपण पाहूया. हे आपण असाच ठेवूया आणि त्याचा अंत्यदांडा काढू आणि नंतर हे आपण असं काढूया. आता पहा फरक काय आहे श काढताना आणि र काढताना. श काढत असताना आतल्या बाजूनं ही रेषा येते आणि र काढत असताना बाहेरच्या बाजूने ही रेषा येते. त्याच्यामुळे याच्यातला जो गोडवा आहे, जे दिसायला जे सुंदर आहे ते अशा प्रकारे सुंदर दिसणार आहे. त्यामुळे ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. हा र काढत असताना असा छान दिसेल, असा दिसणार नाही. हा र काढत असताना असा छान दिसेल. त्यामुळे हे श, हे श आणि हे श, ल आणि ल याच्यामध्ये फरक आहे. आपण दोन य या ठिकाणी काढून दाखवलेले आहेत. पहा, ठीक आहे, या ठिकाणी आपण थांबतो. यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया, नवीन व्हिडिओमध्ये नवीन अक्षरासह पुढच्या भागात. धन्यवाद.